राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एखादी सुंदर तरुण महिला डॉक्टरकडे गेली आणि म्हणले इंजेक्शन द्या, दुखतंय अमकं तमकं. डॉक्टर म्हणला की मी काय दंडात इंजेक्शन देत नाही, तुम्ही साडी कमरेला देतो, तुम्ही साडी खाली घ्या. आता ते काय सांगायच्या गोष्टी नसतात, ते ऑटोमॅटिक कळतं. पण त्याच्यातून जर एखादा गुन्हा घडत असेल की त्याच्यातून जर त्या महिलेवर अत्याचार होत असत्यान, तिला साडी खाली घ्यायला सांगल्यानंतर काय होत असेल ना, काय विषय नेमका आजच्या घटनेत बघू. आणि घटना लय लांब नाही, गेल्या महिन्यात घडलेली पुण्यातली घटना आहे. पुण्यातील कात्रज. आता कात्रजचं सर्पोद्यान सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर भारती विद्यापीठ, माननीय पतंगराव कदमांचं, हा माणूस लय भारी होता आणि मुलगा बी चांगला आहे, त्यात काय वाद नाही. पतंगराव कदमांचं ते भारती विद्यापीठ तिथं आहे, कात्रजचा परिसर, शंकर महाराजांची समाधी पुढे आहे बिबवेवाडी, छान एरिया आहे अगदी. आणि बहुतांश मराठी भाषिक लोक आहेत, असं काय नाही. त्या ठिकाणी मांगेवाडी हा जो एरिया आहे त्या ठिकाणी हॉस्पिटल आहे एक. हॉस्पिटल कोणाचं आहे? डॉक्टर आशिष कदम. आता ही रेकॉर्डला केस आहे, केस कोर्टात स्टँड झाली नाही अजून, तपास चालू आहे. जितकी उपलब्ध माहिती आहे ना तुम्हाला सांगणं माझं काम आहे. हे आशिष कदम पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे, पण अत्यंत कष्टाळू, प्रामाणिक. ह्या माणसानी कष्ट करून आणि डॉक्टरकी होणं म्हणजे 50 लाख लागत आहेत, जास्त पण कमी नाहीत. बरेचसे ज्यांना डॉक्टर व्हायचे इथालची फी परवडत नसल्यामुळं रशियासारख्या ठिकाणी ॲडमिशन, तिथं रशिया डॉक्टर की म्हणलं की 20-25 लाखातच होती, लक्षात घ्या. आणि इकडं म्हणलं बरेचसे पालक आपल्या मुलाला मुलीला डॉक्टर बनवण्यासाठी जमीनसुद्धा विकतात अक्षरशः, पण तिचं स्वप्न पूर्ण करतात. पुढं पुढं बाबा आपला 10 गेलं आणि 5 राहिलं, आपलं कसं होऊन दे, पण आपल्या मुलाचं पुढच्याचं आयुष्य चांगलं झालं पाहिजे हा येतो असतो त्याच्या पाठीमागं. झालं गेले डॉक्टर की पूर्ण केली आणि त्यांनी हॉस्पिटल टाकलं त्या कात्रजमध्ये मांगेवाडीत आणि चांगलं चाललं. डॉक्टर बी कसं आहे आता, कुठले कोण तुम्ही आज असो, मी असो किंवा डॉक्टर असो, आपण सक्षम होण्यासाठी किंवा एवढा खर्च करून तुम्ही एखादं दुकान टाकलं, ठासून राहणार ना तुम्ही दुकानावर की बाबा एवढा खर्च केला, हे केव्हा भेटायचं, ते भेटल्यानंतर आपल्याला चार पैसे इन्कम मिळेल, त्यांची मुलं असतात, त्या मुलांचं शिक्षण, असं डोक्यात गणित असतात प्रपंचिक माणसाची. ह्या डॉक्टरनी काय केलं, तिथं ते चालू असताना एक दोन वर्षामध्ये ते नावारूपाला आला, कारण गुण यायला लागला, थंडी ताप पडसं काय असन ते तुमचं, ही त्यांच्या की बऱ्यापैकी लोकांना गुण पडला, हे ते चांगले आहे बा डॉक्टर, बा बाकीच्यापेक्षा 50-100 कमी घेतो, गरिबाला काय लागतं दुसरं, गुण आला म्हणजे बस, आणि आपल्या कामावर आपण जायला मोकळं. पब्लिक यायला लागलं, सगळे यायला लागलं. ते आशिष कदम डॉक्टरचं नाव पण झालं ते गेले. त्या ठिकाणी एक महिला होती, तिचं नाव आहे राधिका सोलापूरकर.
ही महिला दिसायला अत्यंत देखणी, सुंदर, परिस्थिती नाजूक, दोन मुलाची आई. आणि ही महिला गेल्या 2.5 वर्षापासून त्या डॉक्टरकडे जायची, दवाखान्याकडे जायची. त्या डॉक्टरच्या दवाखान्यात गेल्यानंतर तिची जी काही काही तिथं दुखणं दवाखाना असतं, तिथून ती उपचार घ्यायची. आता ग्रामीण भागात कसं आहे, इंजेक्शन ठोकल्याशिवाय डॉक्टरनी, पेशंटनी इंजेक्शन घेतल्याशिवाय आपण दवाखान्यात गेलो असं वाटत नाही लोकांना. म्हणून ते म्हणजे प्रत्येक वेळेस थंडी ताप किंवा ह्याच्यामध्ये इंजेक्शनची आवश्यकता नसते, हे खरं आहे. माणूस नुसत्या गोळ्या नीट होतो, तुम्हाला खरं सांगतो. पण सिटीत कसं आहे, अहो, नाही शक्यतो इंजेक्शन देत, नाहीच देत शक्यतो. ते गोळ्यांच्यानेच माणूस भरून बरा करतात. गोळ्या तशा पॉवरफुल असतात. शहरात तसं नाही, आधी इंजेक्शन ठोका मग पुढचं काय असेल ते, असा एक फरक असतो. ही महिला तिथं जाण्यानं चालू तिला फरक पडायचा. त्या महिलेनी डॉक्टरांशी ओळख होती, त्या महिलेला एकमेकाची फोनची देवाणघेवाण झाली. त्याच्यानंतर मेसेज पाठवणं चालू झालं. स्वीकृत आत्ता आहे या तक्रारीनुसार ह्या डॉक्टरने त्या महिलेला अश्लील SMS वगैरे पाठवले, या भेटायला गप्पा मारू अमकं तमकं असं तसं. ती दुपार सुट्टीत जायची, गप्पा मारायची डॉक्टरबरोबर, असं सगळं चालू असं. एक दिवस ती आजारी पडली, पाठीमागं फ्लूची ताप होती बघा, म्हणजे पावसाळा उघडल्यानंतर त्या तापात ती गेली तिथं, म्हणली आज खरंच आजारी पडली असं तसं. म्हणला दंडाला इंजेक्शन नाही, ते म्हणले तिने दंड इंजेक्शन घ्यायचं, दंड उघडा म्हणजे दंडाला नाही देत, कमरेला. आता लेडीजचं कसं असतं, ज्यांनी साड्या घातल्या त्यांचं सांगतो तुम्हाला, डॉक्टरकडं इंजेक्शन घेताना शक्यतो साडी घालून जावं, सगळ्यात बेस्ट. त्याचं कारण सांगतो, ती महिला जर गाऊन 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 असतो तो अखंड, तो जर घालून गेली तर कमरेला इंजेक्शन द्यायचं किती अवघड आहे. ती अख्खं फाउंडेशन खाली उघडं टाकावं लागेल, ही लय अवघड गणित आहे, तुम्हाला ती कळायचं नाही तुम्हाला. पण ती जर आपला काय म्हणतात परकर आणि साडी घालून गेली तर सोपं जातं. कसं थोडं कमरेच्या कमरेला गेलं म्हणलं कमराच्या खाली थोडं आपलं चार बोटं ते परकाशी नाडी सोडली, चार बोटं खाली सरकावलं, सुई मारली, विषय संपला, नाडी बांधली, विषय संपला, असं असतं ती. आणि तिथं काय CCTV ठेवता येत नाही, तिथं फक्त विश्वासाचं नातं असतं. आणि डॉक्टर 99% चांगलेच आहेत, पण एखादं राहतं खराब. तुम्ही आख किती बी बारीक गव्हास पोतं घ्या, खडा असतोच ना तसा प्रकार, कोणाची बुद्ध्या कधी हलून सांगता येत नाही. ही जी केस ना ही थोडी इंटरेस्टिंग अशासाठी म्हणतो मी की कमरेला इंजेक्शन घ्या म्हणल्यावर तिने जे कमराचा कपडा खाली ओढला, खाली साडी खाली घेतली, ह्या डॉक्टरनी इंजेक्शन तर दिलं, इंजेक्शन दिलं, देता देता त्यांनी इंजेक्शन बाजूला ठेवलं आणि तिथं सर्वांग चोळायला सुरुवात केली. तेवढ्यावर थांबला नाही तर तिने तिला खाली पाडलं, म्हणला बोंबलायचं नाही, आणि तोंडावर हात दाबला आणि तिच्यावर अत्याचार केला.
असं रेकॉर्डनुसार. बरं करून द्या, मला बोलू नका कोणाला, काय नाही असं तसं, मी तुमचा फुकट उपचार करीन दुनियादारी. ती गेली निघून. परत काय बोलणं नाही चाललं नाही. पण महिनाभर होऊन गेला. महिन्याने डॉक्टरनी परत तिचा पाठलाग करणं, तो डॉक्टर तिला बोलणं की चुकलं बरं का, तुम्ही या दवाखान्यात येत जा, झाले गेलं सोडून द्या. कारण रेकॉर्डनुसार डॉक्टरच वासनांध होता आणि त्या बाईच्या मागे लागला होता असं आहे. ती महिला झालं गेलं विसरून ती परत आजारी ज्यावेळेस पडली, तिचं अंग दुखत होतं, त्यावेळेस ती परत त्या डॉक्टरकडं आली. त्या डॉक्टरपाशी, त्या डॉक्टरनी परत तिच्यावर अत्याचार केला. बघा आता रेकॉर्डनुसार परत ती तिथून निघून गेली. आता पहिला अत्याचार केला तर ते 6 ऑक्टोबर 2024 या रोजी आणि दुसरा आहे 19 डिसेंबर 2024 या दिवशी, म्हणजे 2024. मग त्या बाईने काय केलं, दुसऱ्यांदा अत्याचार केल्यावर तिला काय ते धक्का सहन झाला नाही. म्हणले आता बोललं पाहिजे, आधी काय बोललं नव्हतं, नको बा आपल्या प्रपंचाचं वाटलं होईल, नांदण्याचं चांदणं होऊन जायचं, नवरा सांभाळतोय का नाही, त्यामुळे ती गप बसली होती. नंतर दुसऱ्यांदा हा प्रकार घडल्यानंतर ती अचानक तिच्यातली वीर रागिनी जागी झाली, स्वाभिमान जागा झाला, सगळं जागा झालं आणि ती जाऊन तिने तक्रार दिली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला. आता पोलिसांचं काही चुकत नाही, पोलिसांचं कसं असतं, महिलेची तक्रार म्हणलं त्यांना ती घ्यावं लागते, असा विषय. ते आपलं कायदा धरून काम करतात. महिलेने ती तक्रार दिली, उचलला डॉक्टर, हा डॉक्टरचा रंगारंग कार्यक्रम करून टाकला, अटक केला. आता ही आत्तापर्यंतची प्रोसेस आहे. पण मला ह्या घटनेत बरंच असं रंगीबेरंगी काळं निळं पिवळं सगळं दिसतंय. तुम्हाला खरं सांगतो, एखादा डॉक्टर जर, माझी स्पष्ट सांगतो तुम्हाला की हा ट्रॅप आहे का त्या महिलेने लावलेला, हे सुद्धा पोलिसांनी तपासलं पाहिजे. पहिली गोष्ट, एखादा डॉक्टर वाईट आहे, खराब आहे, त्यांनी पहिल्या वेळेस अत्याचार केला आहे, ठीक आहे, कशाला हो दुसऱ्यांदा ती महिला तिथं जाईन? म्हणजे ती महिला चांगली, डॉक्टर सात नालायक धरून चाला तुम्ही, महिला तिथं जाईल का परत? नाही. आजकाल काळात म्हणजे सगळ्या संशयास्पद गोष्टी आहेत ह्या, तुम्हाला सांगतो. एखाद्या डॉक्टरला जर आयुष्यातून उठवायचा असेल, संपवायचा असेल, तर अशा प्रकारचा ट्रॅप किंवा काही पैशाच्या विषयी असेल, काय असेल, हा लावला जाऊ शकतो. ज्या आईबापाच्या पोरांनी तो डॉक्टर 50-50, आणि तो जर दोषी असेल ना, त्याला मी म्हणतो 15 ना 20 वर्ष आत टाका डॉक्टरला, पण त्याच्यावर जर अन्याय होत असेल तर हे चुकीचं आहे कुठंतरी. एखादी महिला ट्रॅप लावू शकते हे स्वतः ह्या कलियुगात काही अशक्य नाही. आता इथून पुढे जे डॉक्टर लोक काय माझं ऐकत असतील, बुवा हा विषय तुमच्या बाबतीत घडून नाही, तुम्हाला काय CCTV लावता येत नाही, तुम्ही त्या महिलेची गैरवर्तन केले, काय केले हे तुम्ही सिद्ध कसं करणार? एखाद्या महिलेने जर तुम्हाला अशा प्रकारची कंप्लेंट दिली तर यासाठी उपाय असा आहे की महिलाच तुम्ही हे ठेवा, म्हणजे महिला नर्स म्हणा, कंपाऊंडर म्हणा, कोणती महिलाच ठेवायची. आणि प्रत्येक लेडीज जर आत आली इंजेक्शन घेण्यासाठी किंवा तपासणीसाठी, तर ती महिला शेजारी उभी पाहिजे तुमची, लक्षात घ्या. म्हणजे डॉक्टरांची स्वतःच्या ह्याच्यातली महिलेला दोन महिला असल्या काय फरक पडत नाही. हां, तर ते जर तेवढा जरी केलं ना, तर तुम्हाला तुम्ही त्यातून वाचण्याचे चान्सेस बऱ्यापैकी आहेत. नाही तर काळ बिघडला आहे, सगळं बिघडलं आहे. ही अशा स्वरूपाच्या घटना भविष्यात अजूनही होऊ शकतात. लोक पैसे कमवण्याचे वेगवेगळे मार्ग शोधत आहेत. काय खरं काय खोटं, आपलं पोलीस दल सक्षम आहे असं तुमच्यासारखं मला बी वाटतंय आणि ते त्या बाबतीत निर्णय योग्य ते घेतील आणि योग्य ते पुरावे गोळा करून न्यायालयापुढं हजर करतील असं मला या घटनेत वाटतं. माहितीत या घटनेतून काही बोध घेण्यासारखं असलं ना, तर 100% घ्या. रामकृष्ण हरी माऊली.